रशियन मुलींचं आकर्षण एवढं का? योनीचंही आहे एक गुपित. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे रशियन मुलींचं आकर्षण एवढं का? काय खास गोष्ट आहे त्यांच्या योनीत? नंबर एक, त्यांच्या गोऱ्यापान नितळ त्वचेमुळे अनेक तरुण भान हरपतात. नंबर दोन, निळसर डोळे, गुलाबी ओठ आणि कातील हसणं. नंबर तीन, शरीर यष्टीत एक आगळंच आकर्षण, सुडौल मॉडेलसारखी चाल. नंबर चार, आत्मविश्वास असतो, ओपन माइंडेड आणि बिनधास्त. नंबर पाच, सेक्सविषयी बोलताना रशियन मुली लाजत नाहीत, स्पष्ट बोलतात. नंबर सहा, भारतीय मुलांना हवी असते अशीच ओपन वाटणारी साथ. नंबर सात, इंस्टाग्रामवर त्यांचे नाच, पोज, फोटो थेट हृदयातून खाली घसरतात. नंबर आठ, रशियन स्टार्स अनेकांचे फॅन्टेसीज बनतात, अगदी खास. नंबर नऊ, त्यांची फ्रँकनेस, थेट नजर आणि सहज संवाद फारच घायाळ करतो. नंबर दहा, ते बेधडकपणे भारतीय मानसिकतेला नवं वाटतं, म्हणूनच जास्त सेक्सी वाटतं. नंबर अकरा, अनेक तरुण म्हणतात तिचा एक स्माईल आणि आपण सरेंडर. नंबर बारा, आता येतो खरा मुद्दा, त्यांची योनी. नंबर तेरा, त्यांचं सौंदर्य जितकं मोहक तितकंच त्यांची योनी देखील आकर्षक. नंबर चौदा, त्वचा मृदू, रंग गुलाबीसर, काहींच्या मते अगदी आर्टसारखी दिसते. नंबर पंधरा, स्वच्छता आणि देखरेख यामुळे योनी फारच गोडसर वाटतो. नंबर सोळा, त्याचा गंध कधी तर इतका नैसर्गिक की माणूस भान हरपतो. नंबर सतरा, अनेक अनुभव सांगतात की त्यांची योनी घट्ट, कोमल आणि तीव्र संवेदनशील असते. नंबर अठरा, त्यामुळे सेक्सचा अनुभव अधिक खोल, जिव्हाळ्याचा वाटतो. नंबर एकोणीस, तिच्या स्पर्शात असते उष्णता, पण मनात असतो कोमल जिव्हाळा. नंबर वीस, काही मुलं म्हणतात तिच्या योनीत अडकून गेलो आपण, शरीरानं नाही तर मनानं. नंबर एकवीस, त्यांच्या चालण्या फिरण्यात, कपड्यांच्या हळूवार हालचालीत एक सूचक खूण असते. नंबर बावीस, रशियन मुलींची नातं म्हणजे फक्त शरीर संबंध नाही, एक आंतरिक खेच. नंबर तेवीस, ती जेव्हा स्पर्श करते तेव्हा लाटा उठतात मेंदूपर्यंत. नंबर चोवीस, तिचं बोलणं, जवळ येणं, कुजबुजणं सगळं काही एक अनोख्या ट्यूनमध्ये असतं. नंबर पंधरा, म्हणूनच तरुणांचं मन तिच्या सुंदर देहात नव्हे तर तिच्या जिव्हाळ्याच्या योनीत अडकतं. रशियन मुली फक्त परकीय नाहीत, त्या आपल्या मनात घर करून राहतात आणि त्यांची योनी ती फक्त शरीराचा भाग नाही, ती एक अनुभूती आहे जी अनेकांच्या आठवणीच्या खोल कप्प्यात साठवलेली असते. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.